साहित्यिक लेखक बाबुराव माळी साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित. सातारा जिल्ह्यामधील फलटण तालुक्यामधील विडणी शहरामध्ये शुक्रवार दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी तेरावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सोहळा नुकतेच पार पडले असून या संमेलनात साहित्यभूषण पुरस्कार लोहारा हायस्कूल शाळेचे माजी शिक्षक तथा साहित्यिक लेखक बाबुराव पिराजी माळी यांना देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ लेखक विश्वास धुमाळ, मुंबई यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी साहित्य मंडळ या प्रख्यात संस्थेतर्फे फलटण तालुक्यामधील विळणी शहरामध्ये तेरावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतेच पार पडले. त्या निमित्ताने साहित्यभूषण, विद्याभूषण, कलाभूषण, समाजभूषण, पत्रकारभूषण आदी पुरस्काराने पुरस्कारकर्त्यांना गौरवण्यात आले. या पुरस्काराबद्दल माळी यांचे लोहारा तालुक्यातून अभिनंदन केले जात आहे.
सर्व संदर्भी रसिक प्रेमी, आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आदरानं आणि प्रेमाने उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली. खऱ्या अर्थानं आपलं भविष्य.